ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कबनूर हायस्कूलमध्ये नवगतांचे उत्साहात स्वागत. कबनूर एज्युकेशन सोसायटी संचालित कबनूर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज तसेच प्राथमिक विद्यामंदिर व बालमंदिर यांच्या संयुक्त विद्यमानाने शैक्षणिक वर्ष 2025 ते 2026च्या नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत विद्यालयाच्या गेटपासून वर्गापर्यंत मिरवणूक काढून तसेच पेन व पेढा देऊन मोठ्या उत्साहात संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री जयकुमार कोले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. स्वागत आणि प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री SP Jadhav यांनी केले. त्यांनी नवीन विद्यार्थ्यांना विद्यालयातर्फे हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचे वितरण करण्यात आले. विद्यालयाचे माजी विद्यार्थी शिवेश चव्हाण व आदित्य कोठावळे यांची इंडियन आर्मीमध्ये निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शैक्षणिक 2024 ते 2025मध्ये दहावी व बोर्ड परीक्षेत विद्यालयात गुणक्रमे प्रथम 3 क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कबनूर हायस्कूलचा माजी विद्यार्थी व इंडियन आर्मी पथक प्रमुख शिवेश चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त करताना इच्छित ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी अथक परिश्रमाची आवश्यकता असते असे सांगितले. यावेळी संस्थेचे सचिव श्री सुभाष काडाप्पा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शिक्षणाचे महत्त्व आणि भविष्यातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी आवश्यक असलेल्या गुणावर भर दिला पाहिजे, तरच आपण सर्व क्षेत्रात यशस्वी होऊ शकतो, हा मोलाचा सल्ला दिला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री जयकुमार कोले यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतामधून संस्थेचे शैक्षणिक व उद्दिष्टविषयी माहिती दिली. तसेच विद्यालयाच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी डिजिटल शिक्षण उपयोगी असणारे LCD projector देण्याचे मान्य केले. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास जिमखाना प्रमुख श्री SS Rajmane, सांस्कृतिक प्रमुख श्री MP Patole, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ PM Brahmagonda व श्री US Bargale यांनी केले, तर पर्यवेक्षक श्री SS Chougale यांनी उपस्थितांचे आभार मानले.
मुलांना आपल्याला इथं असणारी जी पाचवीची नवीन वेगवेगळ्या शाळेतून आलेले विद्यार्थी आहेत, आमच्या प्राथमिक विद्यामंदिरमधून देखील इथे विद्यार्थी आलेले आहेत. अशा सर्व विद्यार्थ्यांच्या भावी पिढी ही चांगली निर्माण करण्याची जबाबदारी आमच्यावर आहे आणि आम्ही ती करणार.
पुनश्च एकदा मी आपल्या इथं विद्यालयामध्ये आलेल्या नवागतांचं स्वागत करण्यासाठी आपल्या एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आदरणीय माजी सरपंच कबनूर गावचे माजी त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य किंवा आपल्या शिक्षक संघटनेचे प्रमुख असे असणारे नेतृत्व करणारे आणि त्याचबरोबर आपल्या संपूर्ण समाजामध्ये शिक्षणाचा प्रवाह निर्माण करण्याची त्यांच्याकडे असणारी आजच्या या वयामध्ये जर त्यांची क्षमता बघितली तर आम्हाला देखील लाज वाटते. अशा पद्धतीचे असणारे आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय जयकुमार कोले साहेब आणि आदिनाथ पतसंस्थेचे चेअरमन आणि आता विद्यमान असणारे सेक्रेटरी आणि प्रगतशील शेतकरी ते देखील सर देखील आहेत आणि आमचे मार्गदर्शक पूर्वी आमचे जे मुख्याध्यापक आहेत, म्हणजे आमच्या सगळ्या मुख्याध्यापकांचे मुख्याध्यापक आहेत, या ठिकाणी सुभाष काटापा आले, त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठलेही असो, त्यामध्ये आपण अगदी उच्च पातळीला राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळं रात्रंदिवस परिश्रम करणारे तुमचे पालक आहेत. तुमच्या शिक्षणाचा खर्च अगदी त्या खर्चानं मेटाकुटीला आलेले सुद्धा सामान्य कुटुंबातले पालक असतील, त्या पालकांनी स्वतःच्या प्रसंगी स्वतःच्या पोटाला चिमटा काढून सुद्धा तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करताय आणि त्यांच्या या परिश्रमाचं सार्थक करणं तुमच्या हातात आहे. आणि मग आपण अभ्यास करायचा यासाठी म्हणून ही दोन चिन्ह आपण लक्षात ठेवायची आहे आणि आपण अभ्यास करायचा आहे. अगदी पहिल्या दिवसापासून आपल्याला जो अभ्यास दिला असेल तो अभ्यास पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि चांगल्या मार्काने या विद्यालयातून पास होऊन आपण जावं अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतो. आपणा सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो.
त्या ज्या संस्था आहेत, कुठेतरी वाळवंटात हिरवळ दिसावी त्या पद्धतीने आमच्या संस्थेचं काम चाललेलं आहे. आमच्या संस्थेमध्ये पालक, विद्यार्थी कुणी असू दे, त्यांचं नुकसान करायचं काम आमचं नाही आहे. त्यांना चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, ते विद्यार्थी चांगले घडले पाहिजे. अहो, गोरगरिबांची मुलं आहेत, महिन्याला लाख लाख रुपये एक एक मुलावर खर्च करणारे पालक आहेत त्या परिसरामध्ये. तुम्हाला वर्षाला 10,000 रुपये होत नाही, करू शकत नाही तुम्ही. तुमचा इन्कम किती आणि तुम्ही खर्च किती करणार मुलावर. आणि म्हणून ह्या ज्या चांगल्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये पाठवणं, शिक्षकाला येऊन भेटणं, शिक्षकांचं बरोबर विद्यार्थ्यांना म्हणजे चांगलं शिक्षण मिळतंय का नाही, चांगलं शिकवलं जातंय का नाही, शाळेत सुविधा चांगल्या आहेत का नाही, ही बघायची जबाबदारी ही सर्वसामान्य लोकांची आज. मोठ्या शाळेमध्ये काय फी घेतात लाखांनी, तिथे काय म्हणजे विद्यार्थ्यांना, आणि एखादा नाही विद्यार्थी शिकला बाप त्याची इस्टेट असते त्यांच्याकडे. पण तुम्हाला सर्वसामान्य लोकांची मुलं घडवण्याचं काम या कबनूर एज्युकेशन सोसायटी करते. स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि आज मी चार शब्द माझे संपवतो. जय हिंद, जय भारत.
मार्गदर्शन करणारे एस आर पाटील मॅडम, मार्गदर्शन करणारे S S Patil sir, P V Kamble sir. गणित भाग 1 साठी मार्गदर्शन करणारे, गणित 2 भाग या विषयात, त्याचबरोबर सौ चौगले मॅडम, चौगले मॅडम विज्ञान 1 या राजमाने सर. कला शिक्षक.
त्यानंतर आपल्या विद्यालयाचा माजी